नमस्कार, daivi krupa चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत असो. चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण सत्तावीस नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सानिध्यात येते तेव्हा जो मराठी महिना सुरू होतो त्याला मार्गशीर्ष महिना असे म्हणतात. या महिन्यात केले जाणारे शुभ कार्य अत्यंत फलदायी असते. या काळात मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवाराला विशेष महत्त्व आहे. तर वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबात समाधान, शांती, ऐश्वर मिळावे यासाठी प्रार्थना केली जाते. यंदा मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होतोय आणि त्याचे महत्त्व जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून होते. यंदा मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबर पासून सुरू झाला आहे. या दिवशी देव दिवाळी साजरी होते. मार्तंड भैरव रात्रोत्सव देखील सुरू होतो. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला आणि शेवटचा गुरुवार अतिशय खास असणार आहे. मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णामुळे मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले. या काळात उपवास आणि नामस्मरण केल्याने अधिक चांगले फळ मिळते. तसेच भगवद्गीतेचे पठण करायला हवे. मार्गशीर्ष महिन्यात किती गुरुवार आहेत? यंदा दोन हजार चोवीस मध्ये मार्गशीर्ष गुरुवार व्रत हे चार असणार आहे. पहिला महालक्ष्मी गुरुवार पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला असणार आहे. या दिवशी विनायक चतुर्थीचं व्रत देखील असणार आहे. त्यानंतर बारा डिसेंबरला दुसरा मार्गशीर्ष गुरुवार, एकोणीस डिसेंबरला तिसरा आणि सव्वीस डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवार असणार आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला सफला एकादशीचंही व्रत असणार आहे.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा
आणि नोटिफिकेशनची बेल दाबा, जेणेकरून माझे व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.